राज्यात शांतता हवी असेल तर प्रकाश आंबेडकरांना मुख्यमंत्री करा, बच्चू कडू यांची विधानसभेत मागणी.
ज्या शांतता ठेवायची असेल तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे.
दलित माळी तेली समाजाचाही मुख्यमंत्री करा असं बच्चू कडू म्हणाले. आठ वर्ष मराठ्यांना सत्ता दिली, त्यांनी आरक्षण दिलं नाही अशी टीका कडू यांनी केली.
म्हणजे या देशामध्ये खऱ्या अर्थानं खरा न्याय ज्यांनी या घटनेच्या ज्यांनी घटना दिली आमच्या देशाले, त्याच्यावर आम्ही कमसे कम तेवढं तरी आपण केलं पाहिजे. अशा पद्धतीनं समोर जायला काय हरकत आहे? काही हरकत नाही. मला वाटतं हे तेव्हा शांत राहील सगळं. नाही तर मुद्दा म्हणून विधानसभेत बोलतो सगळे, कारण मला काही पक्ष नाही आहे, पण असं करायला काय हरकत आहे? का बरं दलित मुख्यमंत्री होऊ नये? का बरं माळिया मुख्यमंत्री होऊ नये? का बरं तेली होऊ नये? तेलाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आता लय झालंय, आम्ही आठ वर्ष मराठ्याला दिले, तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही मराठा.